आवाज येतोय? ओके, चला सुरू करूयात. अपेक्षा असते प्रत्येक पालकाची, अपेक्षा असते प्रत्येक पालकाची, पाल्याला माझ्या गुणवत्तापूर्ण शिक्षण मिळण्याची. अपेक्षा असते प्रत्येक पालकाची, पाल्याला माझ्या गुणवत्तापूर्ण शिक्षण मिळण्याची. इच्छा असते जगातल्या प्रत्येक आईला आणि बापाला, इच्छा असते जगातल्या प्रत्येक आईला आणि बापाला, अपूर्ण राहिलेली त्यांची स्वप्ने मुलांकडून पूर्ण होण्याची. इच्छा असते जगातल्या प्रत्येक आईला आणि बापाला, अपूर्ण राहिलेली त्यांची स्वप्ने मुलांकडून पूर्ण होण्याची. नमस्कार, मी प्राध्यापक नवनाथ गीते, महाराष्ट्रातील तमाम विद्यार्थी, पालक आणि शिक्षक मित्रांचं SHELKE MASTERMIND ACADEMY आणि मास्टरमाइंड स्कॉलरशिप अकॅडमी या आपल्या महाराष्ट्रातील सर्वात मोठ्या ऑनलाईन प्लॅटफॉर्मवर आपल्या सर्वांचं अंतःकरणापासून स्वागत करतो. मित्रांनो, आपण शालेय स्पर्धा परीक्षा, त्यामध्ये 5वी स्कॉलरशिप, 8वी स्कॉलरशिप या परीक्षा नेमकं कशा होतात, या परीक्षेचं नोटिफिकेशन कधी येतं, ही परीक्षा केव्हा होते, या परीक्षेचा अभ्यासक्रम, त्याचं स्वरूप, ह्या सगळ्या गोष्टींची चर्चा आपण सलग मागच्या 3 व्हिडिओजमध्ये केली. आज आपण अशा एका व्हिडिओजला घेऊन आलोय की महाराष्ट्रातील अनेक पालकांचं असं स्वप्न असतं, किमान माझी जर 2 मुलं असतील, एक मुलगा एक मुलगी असेल किंवा दोन्ही मुलं असतील, तर किमान एक तरी माझा पाल्य जवाहर नवोदय विद्यालयामध्ये शिकला पाहिजे, हे स्वप्न पालकाचं असतं.
आणि हे स्वप्न पूर्ण करण्यासाठी आपल्याला ह्या परीक्षेची सर्व प्रोसेस माहीत असणं अत्यंत महत्वाचं आहे. त्याशिवाय हे आपण कसं करू शकणार? आणि म्हणूनच आज सर्व विद्यार्थी, पालक आणि शिक्षकांची मागणी आपण लक्षात घेऊन आज आपण असा एक नवोदय विद्यालय प्रवेश परीक्षेवरती व्हिडिओ बनवत आहोत, त्याचे तुम्ही साक्षीदार आहात की या व्हिडिओमधून एकही शंका विद्यार्थ्याची, पालकाची आणि अतिशय दुर्गम भागामध्ये माझा शिक्षक मित्र जो काम करतो त्याची सुद्धा काही मनामध्ये शंका असेल तर ती सुद्धा राहणार नाही, याची शाश्वती तुम्हाला या ठिकाणी मी देतो. मित्रांनो, नवोदय प्रवेश परीक्षा जी घेतली जाते, ही नवोदय प्रवेश परीक्षा कोण घेतं? पहिला प्रश्न की नवोदय प्रवेश परीक्षा कोण घेतं? पहा, नवोदय विद्यालय समिती, राष्ट्रीय शैक्षणिक धोरण 1986, नॅशनल एज्युकेशन पॉलिसी 1986 जेव्हा झाली त्यामध्ये नवोदय विद्यालयांची निर्मिती करण्याचं ठरलं. आणि आज जर बघितलं आपण तर 29 घटक राज्य आणि 7 केंद्रशासित प्रदेशामध्ये प्रत्येक जिल्ह्यामध्ये एक नवोदय विद्यालय आहे. आज नवोदय विद्यालय समितीतर्फे या परीक्षेचं आयोजन केलं जातं पूर्ण भारतभर, पूर्ण भारतभर. मग बऱ्याच वेळा आपल्याला माहिती नसतं की परीक्षा नेमकं कोण घेतं, तर लक्षात ठेवा, नवोदय विद्यालय समिती. ही परीक्षा नेमकं घेण्याचा उद्देश काय आहे? ही परीक्षा जर घेतली जाते, जवाहर नवोदय विद्यालय प्रवेश परीक्षा ही जी घेतली जाते, ही परीक्षा घेण्याचा नेमका उद्देश काय आहे? तर नवोदय विद्यालय समिती यांनी सांगितलं की परीक्षा मी का घेतो? In order to provide accessibility to quality education for the talented children predominantly from rural areas. म्हणजे काय सांगायचं याच्यातून? की ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांना प्रामुख्याने, तो शब्द त्यांनी जो वापरलाय प्रिडॉमिनेंटली, हा जो शब्द त्यांनी जो वापरलेला आहे या शब्दाचा मराठीतला जो अर्थ आहे तो असा आहे की प्रामुख्याने ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांना एक दर्जेदार गुणवत्तापूर्ण शिक्षण मिळावं यासाठी नवोदय विद्यालयांची निर्मिती आहे. आणि म्हणूनच ग्रामीण भागातील किती टक्के विद्यार्थी, जर 80 प्रवेश क्षमता असेल, 80चा कोटा आहे प्रत्येक जिल्ह्याच्या नवोदय विद्यालयामध्ये जे 80 विद्यार्थी घेतले जातात दरवर्षी, तर त्या विद्यार्थ्यांमध्ये एकूण 75% विद्यार्थी ग्रामीण भागातले असतात की ज्यांचं शिक्षण हे ग्रामीण भागामध्ये होत आहे, तिसरी, चौथी आणि पाचवी. मग 75% कोटा जर ग्रामीण भागातून भरला जातो तर तेच नवोदय विद्यालय समितीने सांगितलं की हाच उद्देश आहे नवोदय विद्यालयांचा की ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांना दर्जेदार गुणवत्तापूर्ण शिक्षण मिळावं, हा ह्या परीक्षेमागचा उद्देश आहे. बरं, प्रत्येक पालकाला असं वाटतं की माझा पाल्य हा नवोदय विद्यालयामध्ये प्रवेश घेतला पाहिजे. जर पाचवीला परीक्षा झाली तर सहावीला त्याचा प्रवेश नवोदय विद्यालयात झाला पाहिजे. का बरं, याच्या मागचं काय कारण आहे? तर काही गोष्टी आपल्याला मिळतात. व्हाय नवोदय विद्यालय, व्हाय नवोदय विद्यालय, का बरं नवोदय विद्यालयात? तर काही गोष्टी आपल्याला इथं दिसतात पहा की रेसिडेन्शियल, की नवोदय विद्यालयातलं जे शिक्षण आहे ते रेसिडेन्शियल आहे. म्हणजे इयत्ता पाचवीमध्ये विद्यार्थ्यांनी परीक्षा दिली, या परीक्षेतून त्याचं नवोदय विद्यालयासाठी सिलेक्शन झालं तर त्याला त्याचं बिस्तर बांधून कुठं राहायला जायचंय? नवोदय विद्यालयामध्ये. त्या प्रिमायसेसमध्ये तिथं जे हॉस्टेलची सुविधा आहे, A1 सुविधा आहे, A1. Navodaya विद्यालयामध्ये शिकणं हे विद्यार्थी मित्रांनो खरंच एक स्वप्नातलं शालेय शिक्षण आपण घेत असतो. आणि म्हणूनच महाराष्ट्रातल्या किंवा भारतातल्या प्रत्येक पालकाला असं वाटतं की माझा पाल्य जवाहर नवोदय विद्यालयामध्ये शिकायला पाहिजे. पहिला पॉइंट आपण शिकलो की रेसिडेन्शियल आहे. ह्या रेसिडेन्शियलमुळे काय होतं तर विद्यार्थ्यांना चांगल्या सवयी लागतात, चांगल्या सवयी लागतात की स्वतःची कामं स्वतः करणे, स्वावलंबी शिक्षण, स्वतःची कामं स्वतः करण्याची सवय लागते. फ्री एज्युकेशन, फुकट आहे, फुकट. जेव्हा तुम्ही सहावीला जाता तेव्हा तुम्हाला सहावी पासून तर 12वी पर्यंत वह्या, पुस्तकं, राहणं, खाणं सगळं फुकट आहे. आणि पालकांना माझं सांगणं आहे की कमीत कमी याला बाहेर किती पैसे लागतात हे आपल्या सर्वांना याची जाणीव आहे. जर तुम्ही CBSE, state board, English मिडियमच्या शाळामध्ये जर विद्यार्थी घातला तर मला असं वाटतं एक 7-8 लाख रुपये आपल्याला 12वी पर्यंत कसे का होईना लागतातच लागतात.
म्हणजे किती पैसे वाचतायत आपले? आपण जर एका परीक्षेची तयारी अतिशय मनापासून विद्यार्थ्याकडून चांगल्या मार्गदर्शकाकडून करून घेतली तर आपण 10 लाख रुपये वाचवतोय. किती वाचवतोय? 10 लाख रुपये वाचवतोय, जे आपल्याला त्याच्या भविष्यासाठी पुढे खर्च करता येतील. फ्री एज्युकेशन आहे, फ्री आहे, फ्री. पुढे फ्रॉम क्लास 6 टू 12th, 6वी ते 12वी, 6वी, 7वी, 8वी, 9वी, 10वी, 11वी आणि 12वी, जवळजवळ 7 वर्ष आपला जो पाल्य आहे तो नवोदय विद्यालयामध्ये शिकू शकतो. क्वालिटी मॉडर्न एज्युकेशन, नवोदय विद्यालयाच्या निर्मितीचं सगळ्यात महत्वाचं उद्दिष्टच हे आहे की क्वालिटी एज्युकेशन, दर्जेदार शिक्षण. आणि कोणती पुस्तकं असतात रे? तर मित्रांनो, CBSE NCERT ची पुस्तकं या ठिकाणी शिकवली जातात. म्हणजे बाहेरच्या शाळामध्ये CBSE काही शाळा आहेत जिथं जिथं प्रायव्हेट पब्लिकेशनची पुस्तकं वापरली जातात. ज्यांना CBSEचं ॲफिलिएशन मिळालं नसेल त्या शाळामध्ये प्रायव्हेट पब्लिकेशनची पुस्तकं वापरली जातात. मात्र नवोदयमध्ये NCERT ची पुस्तकं वापरली जातात. आणि NCERT पुस्तकं हे काय आहे ते सर्वोच्च न्यायालयाने एकदा सांगितलं होतं की UPSCचा एक प्रश्न होता आणि नवोदय विद्यालयाने सर्वोच्च न्यायालयाने सांगितलं की NCERT books are mother books, की जर तुम्हाला एखाद्या प्रश्नाबद्दल अडचण आहे तर कोणतं उत्तर फायनल मानायचं, ते NCERT मधलं फायनल माना, असं नवोदय सर्वोच्च न्यायालयाने एका निर्णयामध्ये सांगितलं होतं. आणि म्हणून NCERT बद्दल तर आपल्या मनामध्ये कुठलीही शंका नाही. NCERT ची पुस्तकं मुलांना शिकायला मिळतात. Quality modern education. Selection test जी आहे ती संपूर्ण भारतामध्ये एकच सिलेक्शन टेस्ट आहे, कॉमन सिलेक्शन टेस्ट. बरं, एका भाषेमध्ये घेतली जाते का? किंवा असं काहींचं म्हणणं आहे की सर मला तर इंग्लिश येत नाही, मग जर इंग्लिशमध्येच असेल तर मी काय करू? हिंदी तर आपली हिंदी असं भाग्या भाग्या धापून आपट्या, हिंदी माझी अशी, मला हिंदी कळत नाही. मग हिंदीमध्ये असेल, इंग्लिशमध्ये असेल तर माझ्या डोक्यात घुसणार नाही, मी महाराष्ट्रात राहतो. मग माझी मराठी चांगली आहे, मग मला मराठीत परीक्षा देता येते का? तर येते. तुला भारतातल्या 20 भाषा आहेत, त्या वेगवेगळ्या 20 भाषांमध्ये ही नवोदय विद्यालयाची प्रवेश परीक्षा घेतली जाते. म्हणजे जर आपण बारकाईने विचार केला, रिझल्ट लागला का नवोदयचा? नवोदयचा रिझल्ट हा मे एंडिंगला लागत असतो, मे एंडिंग. सर टेटसाठी कामाचे आहे का? नवोदयमध्ये जे विषय असतात तेच आपल्याला टेटमध्ये आहेत, TAIT टेटमध्ये आहेत. ठीक आहे, पॉइंट क्लिअर झालाय सगळ्यांना. चला पुढे जाऊया.
जर या परीक्षेमधून एवढा मोठा फायदा होत असेल तर मग या परीक्षेचं नेमकं स्वरूप काय आहे? नेचर ऑफ सिलेक्शन टेस्ट, की या परीक्षेचा पॅटर्न नेमका कसा आहे ते आपण समजून घेऊ. विद्यार्थी असेल तर ताट बसा, लक्ष द्या. बघा, आपल्या प्रश्नपत्रिकेमध्ये 3 सेक्शन असतील. There are 3 sections. Navodaya विद्यालयाची परीक्षा ही इयत्ता 5वी मध्ये असणारे जे विद्यार्थी आहेत त्यांच्यासाठी असते. जर विद्यार्थी 5वीत असेल, मग तो मराठी मीडियमला असू द्या, सेमीला असू द्या, ठीक आहे, तो 5वीत पाहिजे. त्याच्या पुढे काही महत्वाच्या सूचना आहेत त्या आता आपण घेणारच आहे पुढे. जेव्हा ही प्रश्नपत्रिका तुमच्या हातामध्ये येईल तेव्हा त्याच्यामध्ये 3 सेक्शन असतील, सेक्शन 1, सेक्शन 2, सेक्शन 3. 5 सेक्शन 1 मध्ये कोणता भाग आहे? मानसिक क्षमता चाचणी, मेंटल ॲबिलिटी टेस्ट, मानसिक क्षमता परीक्षण म्हणा तुम्ही. दुसरा जो सेक्शन आहे तो आहे अरिथमेटिक, अंकगणित, आणि तिसरा जो आहे तो लँग्वेजचा भाग आहे. परीक्षेचा फॉर्म भरताना आपल्याला मीडियम ऑफ क्वेश्चन पेपर टाकावं लागतं की प्रश्नपत्रिका तुम्हाला कोणत्या भाषेत पाहिजे. जर तुम्ही medium of question paper Marathi टाकलं तर तुमचं बुद्धिमत्ता चाचणीचे सगळे प्रश्न मराठीत येतील, गणिताचे सगळे प्रश्न मराठीत येतील, आणि जे काही लँग्वेजचा भाग आहे, भाषा आकलन म्हटलं गेलंय त्याला, त्याच्यामध्ये 4 उतारे येतात. प्रत्येक उतार्याच्या खाली, प्रत्येक पॅसेजच्या खाली 5 प्रश्न असतात. हे पॅसेज सुद्धा तुम्हाला मराठीत येतील जर तुम्ही medium of question paper Marathi टाकलं तर. जर तुम्ही medium of question paper English टाकलं तर तुमचं बुद्धिमत्ता, मेंटल ॲबिलिटी टेस्ट सुद्धा इंग्लिशमध्ये येईल, मॅथ्स सुद्धा इंग्लिशमध्ये येईल, आणि पॅसेजेस सुद्धा तुम्हाला इंग्लिशचे येतील, 4 पॅसेजेस, आणि त्याच्या खाली जे प्रश्न येतील ते सुद्धा इंग्लिशमध्येच येतील. क्लिअर झालंय मीडियम ऑफ क्वेश्चन पेपर? ठीक आहे. मग आता जो पहिला सेक्शन आहे, पहिला सेक्शन, त्यामध्ये 40 प्रश्न येतात. बुद्धिमत्ता चाचणीचे 40 प्रश्न येतात. हे 40 प्रश्न सलग न येता त्याचे 10 भाग केलेले आहेत, भाग 1, भाग 2, भाग 3 असे 10 पर्यंत, आणि एका भागामध्ये 4 प्रश्न, एका भागामध्ये 4 प्रश्न, 4 10 40, 4 10 जा 40. मग एका भागामध्ये 4 प्रश्न असे 10 भाग. बुद्धिमत्ता चाचणीमध्ये 40 प्रश्न येताना 10 भागामध्ये विभागणी करून, खास करून सगळेच प्रश्न जवळजवळ आकृत्यांवर आधारित प्रश्न असतात. मग हे 40 प्रश्न याला सोडवायला वेळ किती आहे? 60 मिनिटे. एक तासामध्ये बुद्धिमत्तेचे 40 प्रश्न सोडून व्हायला पाहिजे. किती मार्कांसाठी इथे 40 प्रश्न? ते आहेत 50 मार्कांसाठी. दुसरा सेक्शन आहे अरिथमेटिक, अंकगणिताचा भाग आहे.
आणि या सेक्शनमध्ये तुम्हाला 20 प्रश्न येतात, अंकगणिताचे 20 प्रश्न येतात. त्याला सोडवायला वेळ आहे अर्धा तास, 30 मिनिट्स. याला मार्क्स आहेत 25. किती? 25. तिसरा भाग भाषेचा आहे, 20 प्रश्न येतात, 4 पॅसेज, प्रत्येक पॅसेजच्या खाली 5 प्रश्न, त्याला सोडवायला सुद्धा अर्धा तास. आता जर तुम्ही याची बेरीज केली, टोटल केली, तर पहा तुमच्या लक्षात येईल, टायमिंगची जर टोटल केली तर किती होते? 120 मिनिट्स. 120 मिनिट्स म्हणजेच किती तास वेळ झाला? 2 तास वेळ झाला. नवोदयच्या प्रवेश परीक्षेची वेळ किती? 2 तासांची. 2 तासांची. प्रश्न किती येणार टोटल आपल्याला? 80 प्रश्न येणार, 80 क्वेश्चन्स. मार्क्स किती आहेत 80 प्रश्नांना मिळून? 100 मार्क्स. बर, ठीक आहे. 3 section, mental ability test, arithmetic, language, मानसिक क्षमता परीक्षण, अंकगणित परीक्षण, भाषा परीक्षण. पहिल्या विभागामध्ये 40 प्रश्न, दुसऱ्या विभागामध्ये 20 प्रश्न, तिसऱ्या विभागामध्ये 20 प्रश्न. पहिल्या विभागाला 50 मार्क, दुसऱ्या विभागाला 25 मार्क, तिसऱ्या विभागाला 25 मार्क. ओके, आता काहींच्या समोर प्रश्न पडला की सर असं कसं, हे तर 80 प्रश्न आहे, इथं 100 मार्क आहे. धड एक एक प्रश्न, एक एक मार्काला पण एक प्रश्न नाही किंवा दोन दोन मार्काला पण एक प्रश्न नाही, कारण आपल्या इकडे स्कॉलरशिपला 2 मार्कांना एक प्रश्न आहे किंवा काही ठिकाणी 1 मार्काला प्रश्न आहे. तर मग इथं कसं समजून घेऊ. बघा, सेक्शन जरी वेगवेगळे दिसत असले तरी, आता लक्ष द्या, सेक्शन जरी तुम्हाला वेगवेगळे दिसत असले तरी एकाच प्रश्नपत्रिकेमध्ये 3 विभाग आहेत. प्रश्नपुस्तिका वेगवेगळी नाही, एकाच प्रश्नपुस्तिकेमध्ये, एकाच बुकलेटमध्ये, क्वेश्चन पेपर बुकलेटमध्ये हे 3 विभाग आढळतात. टेस्टची वेळ किती तासांची आहे? 2 तासांची. एका प्रश्नाला किती मार्क आहेत? एका प्रश्नाला किती मार्क आहेत? 1.25 मार्क आहे, 1.25, 1.25. मग आता करून बघा तुम्ही, 80 इंटू 1.25, 80 गुणिले 1.25 करा, त्याचं उत्तर जे आहे ते येईल 100. एका प्रश्नाला 1.25 मार्क, असे 80 प्रश्न आहेत. तुमची परीक्षा आहे 100 मार्कांची.
जर दिव्यांग विद्यार्थी असेल तर त्याच्यासाठी बोनस आहे. काय बोनस आहे? दिव्यांग विद्यार्थ्यांना 40 मिनिटे वेळ अधिक मिळतो टेस्ट सोडवायला. प्रत्येक तासाला 20 मिनिटे अधिक, याप्रमाणे 2 तासांचे 40 मिनिटे जे आहेत ते दिव्यांग विद्यार्थ्यांना अधिकचे मिळतात ही टेस्ट सोडवण्यासाठी. पहा, मग आता आपल्या लक्षात आलं की प्रश्नपत्रिकेचं स्वरूप, त्याच्यातले सेक्शन, किती मार्कांना एक प्रश्न असतो. आता आपण आणखी काही गोष्टीची चर्चा करू की जे प्रश्न आपल्या समोर कायम असतात, ज्या शंका पालक आम्हाला कायम विचारतात फोन करून, की विद्यार्थ्यांची निवड तो ज्या जिल्ह्यातून प्रवेश परीक्षेस बसला असेल त्याच जिल्ह्यातील जवाहर नवोदय विद्यालयामध्ये त्याला प्रवेश दिला जाईल. लक्षात घ्या, तुमच्या ज्या जिल्ह्यामध्ये तुम्ही परीक्षा दिली असेल त्याच जिल्ह्याच्या नवोदय विद्यालयामध्ये तुमचं सिलेक्शन होऊ शकतं, तिथेच तुम्हाला प्रवेश दिला जाऊ शकतो. दुसरी महत्वाची, अत्यंत महत्वाची गोष्ट की कोणत्याही कारणास्तव एखादा निवड झालेला विद्यार्थी आहे त्याला दुसऱ्या जवाहर नवोदय विद्यालयामध्ये प्रवेश दिला जाणार नाही, कोणत्याही कारणास्तव नाही. ज्या जिल्ह्यातून तुम्ही परीक्षा दिली त्याच जिल्ह्याच्या नवोदय विद्यालयामध्ये तुमचा काय होईल रे, प्रवेश होईल. नवोदय विद्यालय प्रवेश परीक्षा देण्यासाठी विद्यार्थ्याचं वय, जरी तो पाचवीत आहे, वयाचे किती दिलं, किती अट दिली, 11 ते 13. वयाची अट किती दिली बघा, किती पाहिजे, 11 ते 13 या दरम्यान त्याचं वय पाहिजे. आणि हीच अट सगळ्या कास्टसाठी आहे, मग अनुसूचित जाती, जमाती आणि सगळ्या प्रकारच्या उमेदवारांना हीच अट आहे. 11 ते 13 या वयोगटामधल्या विद्यार्थ्यांना जवाहर नवोदय विद्यालय प्रवेश परीक्षा देता येते. जे विद्यार्थी ग्रामीण जागेमधून प्रवेश घेऊ इच्छितात, आता दोन गोष्टींची शंका कायम असते की सर ग्रामीण कुणाला म्हणायचं, शहरी कुणाला म्हणायचं. तर ग्रामीण कुणाला म्हणायचं की ज्या विद्यार्थ्यांनी इयत्ता तिसरी, इयत्ता चौथी आणि इयत्ता पाचवी शासकीय किंवा शासन मान्य प्रमाणित संस्था ग्रामीण शाळेतून पूर्ण शैक्षणिक वर्षभर शिक्षण घेतले असले पाहिजे. ग्रामीण कुणाला म्हणायचं ही शंका बऱ्याच जणांची असते की ग्रामीणला 75% कोटा आहे, 80 जागांपैकी 75% जागा या ग्रामीण मधून भरल्या जातील. पण ग्रामीण कुणाला म्हणायचं, ज्या विद्यार्थ्याने इयत्ता तिसरी, इयत्ता चौथी, इयत्ता पाचवी हे तीनही वर्ग ग्रामीण भागातून शिक्षण घेतलेलं आहे, ग्रामीण भागातल्या शाळेमध्ये त्याचं शिक्षण झालेलं आहे, त्याला नवोदय विद्यालय प्रवेश परीक्षेसाठी ग्रामीण या पद्धतीने गृहीत धरलं जाईल. मग प्रत्येक जिल्ह्यातील किमान 75% जागा, हे आपल्याला माहित पाहिजे. प्रत्येक जिल्ह्यामध्ये जे नवोदय विद्यालय आहे, जे 80 जागा दरवर्षी भरल्या जातात टेस्टमधून, त्यापैकी 75% जागा ज्या आहेत त्या ग्रामीण उमेदवारांना देण्यात येतील. कारण तुम्हाला मी उद्देश सुरुवातीला सांगितला, नवोदय विद्यालय समितीने काय सांगितलंय की प्रामुख्याने ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांना गुणवत्तापूर्ण दर्जेदार शिक्षण मिळावं हा उद्देश आहे. उरलेल्या जागा कुणाला? त्याच विभागातल्या शहरी भागातून आलेल्या विद्यार्थ्यांना राहिलेल्या जागा मिळतील. मग उमेदवाराने तिसरी, चौथी आणि पाचवी इयत्ता यातील एक वर्ष किंवा एक दिवस जरी शहरी विभागात अध्ययन केले असेल किंवा शहरी विभागातून एखादी इयत्ता उत्तीर्ण झाला असेल तर त्याला शहरी याच विभागामध्ये समजण्यात येईल. मग शहरी कुणाला म्हणायचं? तर ज्या विद्यार्थ्याचं तिसरी, चौथी, पाचवी पैकी एखादी इयत्ता जरी त्याची शहरात झाली असेल तरी पण त्याला शहरी असंच गणण्यात येईल. लक्षात येत आहे? शहरी आणि ग्रामीण याची शंका सगळ्यांची दूर झाली असेल. वेगवेगळ्या जिल्ह्यामधून विद्यार्थी, पालक आणि शिक्षक आपल्या सोबत आहेत जे हा व्हिडिओ पाहत आहेत. पहा, नवोदय विद्यालय प्रवेश परीक्षा ही विद्यार्थ्यांचं भविष्य घडवणारी परीक्षा आहे. जर तुम्हाला खरोखर आपल्या पाल्याला दर्जेदार शिक्षण द्यायचं असेल तर ही सुवर्ण संधी आहे. इयत्ता पाचवीमध्ये विद्यार्थी आल्यानंतर त्याला नवोदय विद्यालय प्रवेश परीक्षा, पाचवी स्कॉलरशिपची परीक्षा आणि पुढे इतर शालेय स्पर्धा परीक्षा यासाठी विद्यार्थी तयार करणं ही जेवढी शिक्षकांची जबाबदारी आहे, जेवढी मार्गदर्शकांची जबाबदारी आहे, तेवढीच पालकांची जबाबदारी आहे. आणि म्हणूनच आपला हा प्रयत्न आहे की महाराष्ट्रातील सर्व जिल्ह्यातील सर्व पालकांपर्यंत, विद्यार्थ्यांपर्यंत, शिक्षकांपर्यंत या सर्व शालेय स्पर्धा परीक्षांची इत्यंभूत माहिती आणि तुमच्या मनातल्या शंका आणि आम्ही दिलेली उत्तरं ही नक्कीच एकमेकांना मॅच होईल आणि तुमच्या सगळ्या शंका पूर्ण होतील आणि तुम्हाला तुमचं पाल्य जो आहे तो फक्त तुमचा पाल्य नाही तर आम्हाला त्यांची काळजी आहे. याच दृष्टीने आपण या ठिकाणी कार्य करत आहोत.
थांबूया आपण याच ठिकाणी. तुम्हा सर्वांना सदा सर्व काळ सर्वांना सर्व विद्यार्थ्यांना सर्व परीक्षांसाठी खूप खूप शुभेच्छा. पालकांनाही शुभेच्छा, आपल्या पाल्यांना घडविण्यासाठी शिक्षकांनाही शुभेच्छा. आपल्या विद्यार्थ्यांना तेवढ्याच ताकदीने या स्पर्धेच्या युगामध्ये ते टिकले पाहिजे या दृष्टीने तुम्हालाही कार्य करण्यासाठी खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद. Thank you. जे मित्र आज आपल्या चॅनलवर नवीन असतील त्यांनी चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकॉन क्लिक करा, म्हणजे जे काही नवीन नवीन आपण व्हिडिओ येतील ते व्हिडिओज आपल्याकडून मिस होणार नाहीत.